मित्रांनो आणि माता भगिनींनो, राज्यभरातील निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक अशी अपडेट आहे. ते अपडेट म्हणजे निराधार अनुदान योजनेचे डिसेंबर महिन्याचे अनुदान कालपासून लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारनं नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अनपेक्षितपणे राज्यभरातील संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, दिव्यांग पेन्शन योजना आणि विधवा पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांना दिलासा देत डिसेंबर महिन्याचे अनुदान त्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. तर जे संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेचे लाभार्थी असतील त्यांना कालपासून पंधराशे रुपये अनुदान त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि दिव्यांग पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात पंचवीसशे रुपये अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही या योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यात हे अनुदान जमा झाले आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. हा व्हिडिओ या योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती पडेल. आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही जर इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.